यशाची गुरुकिल्ली, अ मॅजिकल की. नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच यश हवे असते. यशाची गुरुकिल्ली ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला हे यश मिळवण्यास मदत करते. Unlocking your potential, the power of the key. ही गुरुकिल्ली आपल्याला फक्त यश मिळवून देत नाही, तर आपले जीवन सुंदर बनवते. ही गुरुकिल्ली वापरून आपण आपले पूर्ण पोटेन्शियल वापरू शकतो. व्यक्तिगत जीवनात ही गुरुकिल्ली आपल्याला चांगले नातेसंबंध बनवण्यास, आनंदी राहण्यास मदत करते. कामाच्या ठिकाणी ही गुरुकिल्ली आपल्याला चांगले काम करण्यास, प्रगती करण्यास मदत करते. ही गुरुकिल्ली आपल्याला आत्मविश्वास आणि समाधान देते. ही गुरुकिल्ली आपल्याला स्वतःच्या सर्वोत्तम व्हर्शन बनवते. Crafting your key tips and tricks. तर मग ही गुरुकिल्ली कशी मिळवायची? काही सोप्या टिप्स वापरून आपण ही गुरुकिल्ली तयार करू शकतो. 1. स्वप्ने पहा, मोठी स्वप्ने पहा. स्वप्ने पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. 2. मेहनत करा. यश मिळवण्यासाठी मेहनत करणे खूप महत्वाचे आहे. 3. चिकाटी ठेवा. अडचणी येतील, पण हार मानू नका. चिकाटीने प्रयत्न करत राहा. 4. शिका, नवीन गोष्टी शिकत राहा. ज्ञान हे खूप महत्वाचे आहे. हे सोपे नियम पाळून तुम्ही तुमची स्वतःची गुरुकिल्ली बनवू शकता. You hold the key. Embrace your journey. लक्षात ठेवा, यशाची गुरुकिल्ली तुमच्या हातात आहे. तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. आजपासून तुमची गुरुकिल्ली वापरण्यास सुरुवात करा आणि तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा. शुभेच्छा.